lakshmichya pavlani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला आणि अद्वैत आता अंबाबाईच्या देवळात गेलेले असतात. त्याच वेळेला अंबाबाईच्या देवळात आल्यावर अद्वैतला कलाच्या सांगण्यावरनं खूपच छान वाटत असतं. तर इकडे राहुलने आता आपल्या आईला कॉल केलेला असतो आणि तो रोहिणीला म्हणत असतो की या वेळेला सगळं काही आपल्या प्लॅननुसार होतंय, म्हणजेच मी जे जे काही ठरवलं होतं ते सगळं काही पॉसिबल होतंय. आता लवकरच हा अद्वैत भिकेला लागतोय की नाही ते बघ, त्याची अशी हालत होणार आहे ना की आपल्याला खरी मजा तेव्हा येणार आहे आणि पहिल्यांदा आपल्या सगळं काही मनासारखं होतंय असं देखील राहुल आता सगळं सांगत असताना इथे मात्र रोहिणीसुद्धा खूप जास्त खुश झालेली असते. तर अद्वैत आणि कला ज्या देवळात गेलेले असतात अंबाबाईच्या, तिथे गुरुजी असतात. ते गुरुजीसुद्धा आता अद्वैत आणि कलासमोर खूप मोठा खुलासा करतात आणि म्हणत असतात की तुम्ही ज्या सगळ्याचा शोध घेत आहात ना त्या व्यक्ती तुमच्याच आजूबाजूला कुठेतरी असतील, नक्कीच व्यवस्थित शोध घ्या असं देखील सांगितलेलं असतं. तर इकडे मात्र रोहिणी राहुलने ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्यामुळे भलतीच खुश असते आणि त्यामुळे ती आता विचार करत असते की पहिल्यांदा काहीतरी राहुलने चांगलं काम केलेलं दिसतंय, त्यामुळे तो इतका खुश होऊन आपल्याला सांगतोय. मात्र आता इथे गुरुजींनी केलेलं भाकीत अद्वैत आणि कलाला विचार करण्यासाठी भाग पाडत असतं. ते दोघंही जण आता बऱ्याच गोष्टीचा विचार करतात. कलाला कळत नसतं की नेमकं गुरुजींना म्हणायचं तरी काय आहे, त्यामुळे कला गुरुजींच्या बोलण्याचा विचार करू लागते आणि देवी आईकडे समोर पाहत असते. पण तिला आता मोठा क्ल्यू मिळालेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे असा. त्यानंतर आता तिला रात्री झोपसुद्धा लागत नसते. ती सो सारखा अद्वैतचाच विचार करत असते, कारण अद्वैतला या सगळ्या संकटातनं तिला बाहेर काढायचं असतं. तिला माहिती असतं की या सगळ्यामध्ये अद्वैतची चूक नाही आहे, पण अद्वैतला या सगळ्यामधनं बाहेर काढण्यासाठी ती तितकीच तत्परतेने तयारसुद्धा असते. त्याच वेळेला तिला झोप लागत नसते, तर इथे अद्वैतलासुद्धा रात्रीच्या वेळेला झोप लागत नसते. अद्वैतसुद्धा एकदमच चलबिचल झालेलं असतं त्याचं मन, कारण त्याला काही झालं तरी खरा सूत्रधार यामागचा कोण आहे हे शोधून काढायचं असतं. त्यासाठी तो विचार करत असतो. आता कलाला आणि अद्वैतला दोघांनाही झोप येत नसते, म्हणूनच कला अद्वैतला म्हणत असते की आपण या सगळ्यामागे कोण आहे ना याचा शोध उद्यापासूनच सुरू करूया. अद्वैत या सगळ्यासाठी नकार देत असतो. तो म्हणत असतो की नाही, खरं तर ना मला या सगळ्याचा शोध घ्यायचीच ना भीती वाटते, कारण तेच ते सगळं होत राहतं आणि सक्सेस तर काहीच मिळत नाही. मात्र आता अद्वैत आणि कला यामध्ये कला सांगू लागते की एक मिनिट थांबा, मी ना आता टॉस उडवते, त्याच्यामध्ये छापा काटा आल्यावर आपण ठरवायचं की कधीपासून शोध मोहीमला सुरुवात करायची. आता छापा काटा उडवला जातो. त्याच वेळेला आता कलाच्या बाजूने आल्यामुळे आता कला म्हणत असते की मी सांगते ना, मग आपल्याला उद्यापासूनच आता शोध मोहीम सुरू करावी लागेल. अनामिका रागवली आहे हे सोहमला कळलेलं असतं, म्हणून सोहम त्या अनामिकाला पटवायचा प्रयत्न करतो. तिचा मूड कसा ठीक होईल यासाठी तो तिला मनवत असतो, पण अनामिका खूप जास्त चिडलेली असते. अनामिका सोहमला सरळ म्हणत असते की ज्या वेळेला मला तुझी गरज होती, मी तुला म्हणत होते की आपण नव्या अर्थाने या सगळ्याला सुरुवात करूया, पण तेव्हा तू ऐकलं नाहीस. मग आता तू सांगतोय म्हणून या सगळ्या गोष्टी मी ऐकू का? तर तसं होणार नाही आहे. मी काही झालं तरी तुझं ऐकणार नाही आहे, असं देखील अनामिका सोहमला तोंडावर सांगते आणि रागाने तिकडनं निघून जाते. तर इकडे मात्र अनामिका जेव्हा घराच्या खाली येते तेव्हा आजूबाजूला पाहते आणि आता तिने कॉल केलेला असतो. ती कॉल करून आता समोरच्या व्यक्तीला म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा ना आपल्याला जे हवं आहे ते करायचंच आहे. या सोहमचा ना मला कंटाळा आला आहे, या सोहमसोबत इतकं असं वागून वागून, आणि तो आता माझ्या जवळ यायचा प्रयत्न करतोय, पण काही झालं तरी या सोहमचा बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं देखील ती आता फोनवर कोणाशी तरी बोलत असते. तर इकडे राहुल घरी आलेला असतो आणि येऊन रोहिणीला भेटतो आणि म्हणत असतो की तुला काय सांगू आई, मला इतका आनंद झाला आहे ना, पहिल्यांदा हा इतका आनंद झाला आहे, कारण का हे सगळं काही ना एकदम मस्त जुळून आलेलं आहे. यामुळे अद्वैतची तर पूर्ण वाट लागलेली आणि तुला माहिती आहे का यामध्ये काय झालं आहे, त्या अद्वैतलाच पॅनिक अटॅकसुद्धा आला होता. ही गोष्ट रोहिणीला जेव्हा कळते तेव्हा रोहिणी म्हणते अच्छा, म्हणजे आपण ज्या काही गोळ्या देतोय त्याचासुद्धा प्रभाव आता पडायला लागला आहे, तर मग आता ना मला सरोज वहिनीकडे जावं लागेल. तर राहुल म्हणतो की आता त्यांच्याकडे कशाला जातेस? तर राहुलला आता ती सांगू लागते की मला तिथे जाणं गरजेचं आहे ना, कारण मी जर तिथे गेली नाही तर प्रॉब्लेम होईल, कारण का मला सांगावं लागेल ना की आता अद्वैतला जरा घरातच ठेवा, कारण त्याला पॅनिक अटॅक्स आणि ऑल येत आहेत म्हणून. मग एवढं तर आपल्याला करावंच लागेल ना सरोज वहिनीच्या मनामध्ये भरवायला, असं देखील आता इथे ती रोहिणी राहुलला सांगत असते. तर राहुलला सुद्धा हे म्हणणं पडतं. तर त्यानंतर आता रोहिणी सरोजशी बोलण्यासाठी म्हणून तिकडनं जायला निघते. तरी ते राहुलला खूप जास्त या सगळ्या गोष्टीचा आनंद झालेला असतो, कारण अद्वैतची जी काही आता नाचक्की होत असते हेच तर त्याला हवं असतं आणि या बिझनेसमध्ये स्वतःचं नाव पुढे करायचं असतं त्याला, त्यामुळेच त्यांची ही सगळी प्लॅनिंग सुरू असतात. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी कला छान तयार झालेली असते, कारण आता कलाला काही झालं तरी आजपासून शोधमोहीम सुरू करायची असते. तिला अद्वैतला या सगळ्यातून निर्दोष बाहेर काढायचं असतं आणि त्याचसाठी तिची धडपड सुरू असते. ती देवाला सुद्धा नमस्कार करते आणि ती आता बाहेर पडत असते. तर इकडे अद्वैतसुद्धा ठरवतो की काही झालं तरीसुद्धा आपण जे आहे ते आता कला म्हणाली आहे तसंच आज शोधमोहीम करायची आणि कोण या सगळ्या मागे आहे याचा शोध घ्यायचा. त्याच वेळेलाच इथे सगळेजण नाश्त्याला बसलेली असताना अद्वैत अजून नाश्त्याला आला नाही, म्हणूनच रो-, राहुल जो आहे तो सरोजला म्हणत असतो की कुठे राहिला अद्वैत. त्याच वेळेला सरोज म्हणत असते की मी बघून येते. तर इकडे अनामिका साडी वगैरे नेसून आता कुठेतरी बाहेर जायला निघालेली असते. तर सोहम अनामिकाला म्हणतो की थांब, तुला मी सोडायला येतो. पण अनामिका आता म्हणत असते की त्याची काहीच गरज नाही आहे, तू मला सोडायला कुठेही येऊ नकोस. तर आता अनामिकाला सोहम म्हणत असतो की माझ्याकडनं चूक झाली आहे, मला माहिती आहे, पण अनामिका मला माफ कर ना. परंतु आता अनामिकाला काहीच बोलायचं नसतं सोहमशी. सोहमला ती सरळ म्हणते की मी माझ्या मार्गाने जाऊ शकते, तू तुला कुठे जायचं आहे ना तिथे जा, तू जेव्हा कुठे जातोस तेव्हा मी तुला विचारायला येते का? नाही ना. मग मी जाताना तुला का प्रश्न पडतात की मी कुठे जाते काय जाते, माझ्या मागे यायचा प्रयत्नसुद्धा करू नको, असं अनामिका सोहमला बोलते आणि रागाने तिकडनं निघून जाते.
तर इकडे मात्र आता सरोज अद्वैतच्या रूममध्ये गेलेली असते आणि अद्वैतला म्हणत असते की हे काही नाश्ता करायला आला नाहीस तू. त्यावर अद्वैत म्हणतो हे काही येतच होतो आणि तू इतका खुश का दिसतोय असं देखील सरोज विचारते. त्यावर अद्वैत म्हणतो की काही नाही, कला आणि मी ठरवलं आहे ना आज त्या केसचा अच अत्यंत चांगला विचार करायचा आणि या सगळ्यामागे कोण आहे हे शोधून काढायचं, त्यामुळेच मी आता त्यात तयारीत आहे असं देखील सरोजला तो सांगू लागतो. त्यावर सरोज मनातल्या मनात विचार करत असते की ही मुलगी ना खरंच ह्याच्याकडे जवळ जाण्याचा एक संधीसुद्धा सोडत नाही. आता डायनिंग टेबलवर सगळीजणं नाश्ता करत असतात तर आजोबांना मात्र आता बघितल्यानंतर अद्वैतला खूप जास्त आनंद होतो. बाहेरून कला अद्वैतला आवाज देते आणि म्हणत असते की चांदेकर झालंय का? माझं झालंय, मी तुझी वाट बघते, ये बाहेर आपण एकत्र ऑफिसला जाऊया असं देखील आता बाहेर उभं राहून कला म्हणत असते. त्याबरोबर आजोबांना अजूनच आनंद होतो. आजोबा मनात विचार करतात की बघितलं ना या पोरांचं एक बरं झालं, दोघांचं कुठेतरी आता नातं हळूहळू का होईना जुळायला लागलेलं दिसतंय, म्हणूनच तर बिचारी ती कला बाहेर थांबलेली आहे. जाऊ दे, जे काही होतंय ते चांगलंच होतंय असाच आता आजोबा विचार करतात. आणि आजोबा अद्वैतला पाहतात तर तो सुद्धा खूप जास्त खुश असतो आणि यावरूनच आजोबांना कळून चुकतं की ह्यांची गाडी व्यवस्थित मार्गाला लागत आहे, त्यामुळे आजोबा खूप जास्त खुश असतात. मात्र इथे अद्वैत घाईघाईने खात असतो कारण कला त्याची वाट बघत बाहेर उभी असते. त्याला पटकन नाश्ता करून आता शोध मोहीमला जायचं असतं, त्यामुळे त्याची खूप धांदल उडालेली असते. तर राहुल आणि रोहिणीचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं, त्याला कळतच नसतं की हे सगळं नेमकं होतंय तरी काय. तर आता आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळतं अद्वैत हा कलाला सांगत असतो की आपल्याला आज आपल्या सगळ्या स्टाफची झडती घ्यायची आहे. त्याच वेळेला आता सरोजला ही गोष्ट कळते म्हणून सरोज स्टाफमध्ये एका मेंबरला सांगत असते की जरी झडती घेतली तरी माझ्याबद्दल कोणीही काही बोलायचं नाही, माझं नावसुद्धा यायला नको, मी हे सगळं काही केलेलं आहे हे तू तोंडातनं काढू नकोस. तर हे सगळं बोलत असताना तिकडनं कला ऐकते. कलाने हे सगळं ऐकल्यामुळे आता सरोजला प्रश्न पडतो की कलाने तर हे सगळं काही ऐकलेलं आहे, आता पुढे काय? त्यामुळे कला आता विचार करत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.